आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढली दिशा काय आहे, लोकसभा लढणार असेल तर कोणाकडून लढणार आहे. फक्त त्यांनी वॉशिंग मशिंगच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता, मी त्यांना ओळखतो. जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती. पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे का?
महाविकास आघाडीकडनं लढण्याची.
पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून जर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल. चांदवडच्या सभेची तयारी आहे. आज ते नंदुरबारमधून पुढे येतील, नाशिकला पोहोचतील, पुढे संपूर्ण देशात त्यांनी दौरा केला, आता महाराष्ट्रात येत आहे आणि त्यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा फायदा नक्कीच महाराष्ट्राला होईल, महाविकास आघाडीला होईल, समाजामध्ये जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण होईल आणि या राज्यात परिवर्तनाला सुरुवात. SANJAY RAUT कधीच खोटं बोलत नाही, SANJAY RAUT सत्य बोलतात. मी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांना मानणारा एक कार्यकर्ता. जर डॉक्टर आंबेडकर हे सत्याचा मार्ग धरून पुढे जाणारे नेते होते तर मीही त्याच मार्गाने पुढे जाणारा नेता आहे. मी सत्य एवढंच सांगतो, या देशातल्या हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी, या देशातल्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीबरोबर हवेत. हे जर मी खोटं बोलत असेल तर मग ते त्याच्यावरती माझ्याकडे. SANJAY RAUT हे महाविकास आघाडीतल्या कोर कमिटीतले सदस्य
राऊत साहेब, पण तुम्ही आता
आहेत आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena यांच्यामध्ये कोणताही तिढा नाही, हे मी आमचे मित्र सन्माननीय प्रकाश आंबेडकर यांना सांगू इच्छितो. तिन्ही पक्षात तिढा नाही आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आमच्याबरोबर राहायला पाहिजे संपूर्ण समाजाने, ही आमची भूमिका आहे. आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीकडून 4 उत्तम जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, 4 जागा, आणि त्या जागा ज्या प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याकडे मागणी केली होती त्यातल्या त्या 4 जागा आहेत. तर ती त्यांची भूमिका काय मला माहीत नाही, पण आमची भूमिका अशी आहे की प्रकाश आंबेडकरांनी आमच्याबरोबर राहायला हवं.
कारण ही लढाई महाराष्ट्राची आणि देशाची आहे, समाजाची आहे, संविधान रक्षणाची आहे, शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्यासाठी. आणि त्याच भूमिकेचा गजर करीत प्रकाश आंबेडकर राज्यभरात दौरे करतायत. आम्ही तेच करतोय, आमचे विचार वेगळे नाही आहेत, कोणी खोटं बोलत नाही.
ते चार जागा कुठल्या राऊत साहेब?
मी प्रकाश आंबेडकर खोटं बोलतात असं मी कधीच म्हणणार नाही.
चार जागा कुठे?
ते त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात. माझ्याबरोबरच चर्चेला बसले होते ना, आता नाही. आणि त्यांचं शिष्टमंडळ जे आहे ते गेले वर्षभर माझ्याशीच चर्चा करताय. विचार आम्ही नावं सांगतो, ते स्वतः आमच्याबरोबर बसतायत. <clears throat> मागच्या बैठकीला उद्धव ठाकरे, मी, बाळासाहेब थोरात, माननीय शरद पवार अशा मी एकत्रच बसलो होतो आणि मी काय खोटं बोलत नाही. तो प्रकाशजी म्हणतायत त्यांच्या तोंडात साखर पडो.
आणि कधी
मी परत सांगतो, महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणताही तेढ किंवा तिढा नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे. फक्त आम्ही वंचित बहुजन आघाडीला जो आम्ही प्रस्ताव दिलेला त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडी तो प्रस्ताव स्वीकारते का किंवा त्या संदर्भात त्यांची भूमिका काय आहे याची आम्ही वाट पाहतो. आणि चर्चा ही समाज माध्यमावर होत नाही, सोशल मीडियावर, ती प्रत्यक्ष भेटून होते. त्याचं कारण असं आहे की मी खरं बोलतोय. असं आहे की जी चर्चा बंद खोलीत झालेली आहे ती उघड करण्यात मला इंटरेस्ट रस नाही. आम्ही अनेक प्रमुख लोक त्याच्यामध्ये होतो. त्या माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील असे प्रमुख लोक बसून जो निर्णय आम्ही घेतलेला आहे बंद खोलीमध्ये बैठकीत, तो असा उघड करणं किंवा समाज माध्यमांवर त्याची माहिती देणं हे राजकीय संकेतात बसत नाही. मी फक्त शरद पवारांचाच राष्ट्रवादी मानतो. जशी shivsena आहे उद्धव ठाकरेंची, तशी राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवारांची. आमच्याकडे असा कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडून आलेला नाही. आणि ज्या बैठका झाल्या आतापर्यंत वरिष्ठांच्या, त्याच्यामध्ये नाशिक संदर्भात राष्ट्रवादीनं कधी दावा सांगितलं की माझी माहिती नाही. जागा वाटपाची चर्चा ही बैठकीत होते, पत्राद्वारे, समाज माध्यमावर होत नाही.